फक्त पाचशे रुपयांच्या आत तुम्ही Amazonवर ना खूप सुंदर आणि उत्तम क्वालिटीचं फॉर्मल वेअर हे विकत घेऊ शकता. सो चला जाणून घेऊया.
Amazonवर खूप सुंदर ऑफिसवेअर आहेतच, त्यामधलाच हा एक शर्ट. बरं, तुम्ही बघू शकता की किती सुंदर लाइनिंग्ज आहेत, त्यात कलर ऑप्शन्स किती आहेत आणि फक्त थ्री नाईंटी नाईन रुपीजला आपण हा इथे विकत घेऊ शकतो. त्याबरोबरच ना इथे व्यवस्थित साईज मेजरमेंटसाठी चार्टसुद्धा दिलेला आहे. बेस्ट पार्ट म्हणजे कलर व्हरायटी ही भरपूरच आहे. जसं की आपण बघू शकतो खूप सुंदर मटेरियल आहे, शिफॉनचा मटेरियल आहे आणि सगळ्याच वेगवेगळ्या कलर व्हरायटीजची प्राईस रेंज ही थोडी वेगळी आहे. बरं, ऑफिस वेअरमध्ये ना आपण कुर्तीसुद्धा घालू शकतो. सो ऑफिस वेअरसाठी ना ह्यांच्याकडे कुर्तीसुद्धा अवेलेबल आहेत फोर सेवन्टी नाईन रुपीजमध्ये. त्यात कुर्तीजची साईज मेजरमेंटसुद्धा खूप व्यवस्थित दिलेली आहे. त्याबरोबरच वेगवेगळे पॅटर्न्स, कलर्स आणि वेगवेगळ्या स्टाईल्समध्ये आपल्याला या कुर्तीज इथे बघायला मिळत आहेत. लॉंग आणि लूज शर्टचा ना भरपूर ट्रेंड चालला आहे सध्या आणि जसं की तुम्ही बघू शकता की इथे ह्यातसुद्धा भरपूर कलर व्हरायटी होती. सगळ्याच कलर व्हरायटीच्या खाली ना त्याची प्राईजसुद्धा मेन्शन्ड होती आणि बेस्ट पार्ट म्हणजे ह्याचं मटेरियलसुद्धा इथे दाखवलेलं आहे. आपण इंडो वेस्टर्न कॉम्बोसुद्धा करू शकतो. जसं आपण टॉप हा इथे बघतोय की हा अगदी इंडो आणि वेस्टर्नचा मिक्सचर आहे, दिसायला खूप सुंदर आहे, व्ही नेक आहे. त्याबरोबरच ना ह्याची प्राइस रेंजसुद्धा फोर नाईंटी नाईन रुपीज आहे आणि यात अजून एकच कलर अवेलेबल आहे. जसं मी सांगितलं की Amazonवर भरपूर व्हरायटी आहे, जसं आपण बघतोय त्यामधलाच हा एक टॉप, हा सुद्धा फोर नाईंटी नाईन रुपीजला आपण इथे विकत घेऊ शकतो. अगदी फॉर्मल कॅज्युअल टॉप आहे हा आणि त्याबरोबरच यात कलर व्हरायटीसुद्धा भरपूर आहे. हा आपल्याला मिळेल फोर नाईंटी नाईन रुपीजला. इनफॅक्ट तुम्हाला जर थोडा कॅज्युअल टॉप घ्यायचा असेल तर तुम्ही असे क्रॉप टी शर्टसुद्धा घेऊ शकता, त्याला ट्राउझरबरोबर पेअर करू शकता आणि त्याच्यावर थोडी ज्वेलरीसुद्धा तुम्ही छान प्रकारे पेअर करू शकता. आणि कलर व्हरायटीमध्ये आपल्याला दहापेक्षा जास्त ऑप्शन्स इथे बघायला मिळत आहेत. लाइनिंग आणि मोनोक्रोम शर्ट्सचा सध्या भरपूर ट्रेंड आहे आणि इनफॅक्ट हा शर्ट नसून शर्टसारखा दिसणारा टॉप आहे. येस, हा फॉर्मल शर्ट तुम्हाला इथे मिळेल फक्त टू वन एट म्हणजेच दोनशे अठरा रुपयाला. तुम्हाला जर कुर्ती सेट घालायला आवडत असेल ना तर कुर्ती सेटमध्ये सुद्धा इथे भरपूर व्हरायटी आहे, भरपूर ऑप्शन्स आहेत आणि कलर्ससुद्धा आहेत. सो तुम्ही हे कुर्ती सेटसुद्धा इथे बाय करू शकता. सो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि Lokmat Sakhiला नेहमी सबस्क्राईब करून पाहत राहा.